अखिल भारतीय आगरी महोत्सव, रायगड ओव्ही न्यूज. अखिल भारतीय आगरी महोत्सव या समाज सोहळ्याचे आयोजन आगरी युथ फोरम या संस्थेतर्फे शुक्रवार बारा डिसेंबर दोन हजार पंचवीस ते शुक्रवार एकोणीस डिसेंबर दोन हजार पंचवीस या कालावधीत करण्यात आले. या महोत्सव सोहळ्यामध्ये कला, नृत्य, अभिनय व विविध क्षेत्रातील प्रावीण्य संपादन केलेल्या समाज बांधवांना आगरी समाज पुरस्काराचे वितरण करण्यात आले. उद्घाटन सोहळा नामदार मंत्री, खासदार, आमदार व प्रमुख पाहुण्यांच्या उपस्थित संपन्न झाला. सदर सोहळ्यामध्ये पंधरा डिसेंबर दोन हजार पंचवीस रोजी ठीक रात्री आठ वाजता आगरी समाज भूषण पुरस्कार वितरण समारंभ करण्यात आला. या सोहळ्यासाठी प्रमुख पाहुणे म्हणून माजी केंद्रीय मंत्री जगन्नाथ पाटील, अखिल भारतीय मराठी साहित्य मंडळाचे माजी अध्यक्ष डॉक्टर श्रीपाद जोशी, एक्क्याण्णवे अखिल भारतीय मराठी साहित्य संमेलनाचे अध्यक्ष डॉक्टर लक्ष्मीकांत देशमुख, ज्येष्ठ पत्रकार समन्वयक श्री राजेंद्र हुंजे, आगरी युथ फोरमचे अध्यक्ष माननीय गुलाबराव वझे व संमेलनाध्यक्ष उपस्थित होते. या समाज सोहळ्यामध्ये ज्येष्ठ साहित्यिक रायगड भूषण प्राध्यापक ॲडव्होकेट चंद्रकांत मढवी यांना त्यांच्या अगरायन या कथासंग्रहास स्व. नकुल पाटील स्मृती आगरी साहित्य पुरस्कार दोन हजार पंचवीस हा विशेष पुरस्कार डॉक्टर लक्ष्मीकांत देशमुख यांच्या हस्ते प्रदान करण्यात आला. ज्येष्ठ साहित्यिक रायगड भूषण प्राध्यापक ॲडव्होकेट चंद्रकांत मढवी यांच्यावर रायगड जिल्ह्यातून अभिनंदनाचा वर्षाव होत आहे. रायगड ओव्ही न्यूज चॅनल कडून खूप खूप अभिनंदन आणि पुढील वाटचालीसाठी हार्दिक शुभेच्छा देण्यात येत आहेत.
आपले हक्काचे मराठी चॅनल Raigad O V News channel, सदैव आपल्यासोबत रायगड ओवी न्यूज चॅनल. नेहमी पाहत रहा, लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकनवर क्लिक करायला विसरू नका.